पारगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत नागापूर व पोंदेवाडी तालुका आंबेगाव या ठिकाणी झालेल्या चोरीचे दोन गुन्हे उघड करण्यात पारगाव पोलिसांना यश आले असून दोन्ही गुन्ह्यात चार जणांना पारगाव पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत पारगाव पोलिसांनी दिलेली माहिती अशी की नागापूर तालुका आंबेगाव येथे वामन दत्तू वाघ यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक पंचवीस चार दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी वाघ हे अंत्यविधीच्या कार्यक्रमासाठी बाहेर गेले असता त्यांच्याकडे शेतीकामासाठी ठेवलेल्या कामगारांनी घरात घुसून मंगळसूत्र व देवीचा चांदीचा घाटा चोरून ते पसार झाले. हे चित्र सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाले होते. याबाबत गोरख साधू पवार व विजया टाकसिंग चव्हाण राणा नांदगाव यांच्यावर पारगाव पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पारगाव पोलीस त्यांचा शोध घेत होते. ते पोलिसांनी त्यांच्या गावी नातेवाईक यांच्याकडे जाऊन त्यांना शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र ते सापडले नाही. नंतर गोपनीय बातमीदारामार्फत सदर आरोपी पारगाव परिसरात लपून बसले असल्याची माहिती मिळाली असता पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गांधारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने सापळा लावून आरोपींना ताब्यात घेतले. पोलिसांनी गोरख सहादू पवार व विजया टाकसिंग चव्हाण यांना अटक करत त्यांची सखोल चौकशी केली असता त्यांनी नागापूर येथे घरात चोरी केल्याचा गुन्हा कबूल करत केला. पोलिसांनी त्यांच्याकडून सोन्याचे मणी, मंगळसूत्र, अर्धा किलो चांदीचा गाठा असे एकूण वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच पोंदेवाडी गावाच्या हद्दीत पंचवीस एक दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी सविता चंद्रकांत पोंदे या घरात एकट्या असताना रात्रीच्या वेळी त्यांच्या घरात घुसून दागिने व रोख रक्कम चोरण्यात आली होती. या प्रकरणी अज्ञात चोरट्या गुन्हा दाखल करण्यात आला होता. या गुन्ह्याचा तपास स्थानिक गुन्हे शाखा पथकाने लावून या प्रकरणी अंकुश बबन करंडे राहणार काठापूर आणि राहुल भास्कर पाटील राहणार टिटवी तालुका पारोळा जिल्हा जळगाव यांना ताब्यात घेत पुढील तपासासाठी पारगाव पोलिसांच्या ताब्यात दिले होते. पारगाव पोलिसांनी सदर आरोपीकडे सखोल तपास करत त्यांच्याकडून बेचाळीस हजार रुपये दोन मंगळ दोन सोन्याचे मंग मंगळसूत्रे, गुन्ह्यात वापरलेल्या तीन हजार रुपये किमतीचा मोबाईल असे एकूण पंचेचाळीस हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. दोन्ही गुन्ह्यात एकूण पासष्ट हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गांधारे यांनी दिली.